नेहमी त्याच त्याच पद्धतीने दोडका करताय का? तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेहमी याच पद्धतीने बनवाल. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने दोडक्याची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी दोडका घेतलेला आहे. तर आपल्याला दोडक्याच्या आधी पिलरनी शिरा काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्या. एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दोडक्याची छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. नको नको म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने खातील एवढा मस्त चमचमीत आज आपण दोडका पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मी सगळा दोडका चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोडका मिठाच्या पाण्यामध्ये पाच मिनिटं ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर दोडका मी धुवून घेते. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर छोटा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी डाळवं घालायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी खोबरं घालायचं आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला दोन्हीसुद्धा लाल होईपर्यंत तेलावरती तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता डाळ आणि खोबरं दोन्हीसुद्धा तेलावरती छान लाल झालेलं आहे. तर इथे मी एका साईडला काढून घेते. तर त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला होता. कांदा बारीक चिरला की लगेच भाजला जातो, खूप जास्त वेळ लागणार नाही, म्हणून कोणताही कांदा भाजताना कांदा बारीक चिरला तर अगदी लगेच भाजला जातो. तर इथे पाहू शकता कांदासुद्धा लाल असा भाजलेला आहे. तर इथे मी एका डिशमध्ये कांदासुद्धा काढून घेते. तर त्यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं वाटण थंडसुद्धा झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, आलं, लसूण आणि भाजलेले डाळ, खोबरं, कांदा घालायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घातलं की त्यामध्ये आपल्याला दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रंगासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. कांदा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा तेल घालायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाणीसुद्धा वापरू शकता वाटताना. तर मिक्सरमधनं पाहू शकता छान असं बारीक वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही जर या पद्धतीने दोडका केला ना तर दोडका पाहून नाक मुरडणारे सुद्धा आवडीने खातील आणि एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी तर नक्कीच खातील. तर इथे मी सगळं वाटण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मसाला हा दोडक्यांमध्ये भरायचा आहे.
दोडक्यांमध्ये सगळा मसाला या ठिकाणी मी भरून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी कुकरमध्ये बनवणार आहे, अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला जर कढईमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी कढईसुद्धा वापरू शकता. कुकरमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी दोन्हीसुद्धा तेलावर तडतडलं की या ठिकाणी मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. मोठ्या आकाराचा टोमॅटो होता त्यामुळे या ठिकाणी मी अर्धा टोमॅटो वापरलेला आहे. छोटा असेल तर तुम्ही एक वापरला तरी चालणार आहे. तर त्यानंतर आपल्याला सगळे हे दोडके कुकरमध्ये घालायचे आहेत आणि छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जो दोडक्याचा मसाला उरला होता तो सुद्धा आपण या ठिकाणी लगेच घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आहे की नाही अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी दाखवलेली आहे. तुम्ही सकाळच्या घाईघाईमध्ये टिफिनसाठी सुद्धा हा दोडक्याची भाजी बनवू शकता, अगदी झटपट तयार होते कुकरमध्ये. तर दोडका मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की ते मी मिक्स करून घेते. आपण वाटण वाटताना मीठ घातलं होतं, या ठिकाणी आपल्याला थोडीशी चव पाहायची आहे आणि त्यानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मला मीठ अगदी बरोबर वाटलं त्यामुळे या ठिकाणी मी मीठ नाही वापरलेलं. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. वा, काय मस्त असा हा चमचमीत दोडका तयार झालेला आहे. पाहू शकता रंगसुद्धा भाजीला किती सुंदर आलेला आहे. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. अशी चमचमीत दोडक्याची भाजी जर ताटामध्ये असेल ना तर तुम्ही नक्कीच एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाणार की नाही ते मला नक्कीच सांगा. तर मस्त आपला दोडका तयार झालेला आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.